नमस्कार मंडळी, आज आहे सुट्टीचा दिवस म्हणजे रविवार आणि आता इथल्या इथे कुठे फिरता येईल तर हेच आता आपण जाणार आहोत फिरायला. माझा एक मित्र येतोय, त्याच्यासोबत बाईकवर बसून फोर होणार. चला आपण थांबूया जरा, त्याची वाट बघूया. आता घराच्या बाहेर आहे मी.
तर मंडळी संडे आहे आणि आता कुठे जायचं ते बघू आता. तर मंडळी आता प्रल्हाद येतोय, प्रल्हादला घेऊन आता जाणार आम्ही. आता बघूया अजून कुठे जात आहेत.
आजचा दिवस पण एकदम मळवट आहे आणि पाऊस पण नाही आहे, त्याच्यामुळे एकदा तर बरंच आहे, पण पाऊस नाही तर त्याचं ती मजा पण नाही तशी. पाऊस पाहिजे होता. आणि आता मी वाट बघतोय, या हायवेवरून येणार आहे मित्र आणि त्याच्यासोबत जातो, बघूया कुठे जाता येईल. आणि बघू शकता बघा, ढग फक्त असं मळवट दिसतंय पण पाऊस नाही आहे.
काय ना मंडळी, बराच वेळ झालाय, अजून प्रल्हाद काय आलेला नाहीये, त्याची वाट बघतोय.
फायनली साहेब आलेले आहेत आणि आम्ही निघालो आहोत.
फुल एकदम आज तर काय बाबा बंदोबस्त आहे इकडे आजूबाजूला. काय माहिती कोणतरी जात असेल.
आता आपण वांद्रे रिक्लेमेशन इकडे आहोत आणि तुम्ही बघू शकता बाजूला गार्डन आहे आणि गार्डनच्या बरोबर त्या साईडला समुद्रकिनारा आहे, म्हणजे सॉरी समुद्रच आहे. आणि या समोरच्या बाजूला आपण सी लिंकला जातो, म्हणजे वरली सी लिंक जो बोलतो आपण तो समोरच्या बाजूला आहे. इथून सरळ जातो तो वरली सी लिंक आहे, पण आपल्याला बाईकने अलाव नाही आहे तिकडे.
पाऊस चालू झाला.
आता इथून आपण खाली लेफ्ट साईडवरून युटर्न घेऊन आपण पुढे जाऊया.
लेफ्ट घ्या, लेफ्ट. पुढे पुढे पुढे. इथे प्री वेडिंग बिडिंग पण कुठे नाही गेलो ना, तो अपोजिटला आहे ना तो तिकडे. आता बंद आहे, सकाळचं चालू असतं. तेच बोलतो, आता बंद आहे.
मंडळी, आता आपण थेट आलेलो आहोत बांद्राला. ते पण माउंट मेरी ऐकलं असेल, आपण त्याच रोडला आहे, त्याच चर्चजवळ आता आपण पोहोचणार आहोत. वाटेत एक चर्च आहे आणि पुढे माउंट मेरीचं चर्च आहे. आपण आता बांद्राच्या सुप्रसिद्ध आणि खूप श्रीमंत असला हा जो एरिया आहे, आपण आता तिकडे आहोत.
तुम्ही पोरं पोरं येत असाल ना?
तर रविवारी जवळच्या जवळ जाणार कुठे, म्हणून आम्ही दोघं निघालो आहे बाईकवर. एक असंच टाइमपास. आणि ही जागा बऱ्याच लोकांना माहिती आहे. बहुतेक आता पावसाळ्यामुळे जागा बंद असते. आणि हा माउंट मेरी चर्च बघू शकतो. ही दुकान आहेत सगळी कॅन्डल. मंडळी, इकडे ना सगळे रील करायला, व्हिडिओ बनवायला सगळी लोक या विभागात येत असतात. आणि या एरियामध्ये जसं आता आपण खाली उतरतोय या स्लोपवरून, समोर आपल्याला सुंदर असा समुद्र दिसणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, बघा इथे मला तर दिसत आहेत, कॅमेरा वगैरे घेऊन सगळे रील वगैरे बनवत असतात इकडे. आपण आता पोहोचलोय बांद्राला. शाहरुख खानचा बंगला आहे बाजूला आणि इथे सुंदर असा समुद्र समोर आहे आपला. लेफ्टला जाऊया पहिला बँडस्टँडवर. किल्ल्यावरती जाता येणार नाही कारण की बंद आहे.
लेफ्टला जाऊया ना,
2-3 दिवसापूर्वी पाऊस जोरदार होता म्हणून.
रोडवर जाऊया ना, टाइमपास
तर हा बांद्रा उच्च प्रभू श्रीमंत लोकांचा असा एरिया.
नाही आहे.
चला बघूया, चला मजा येईल. आता आपण थेट बँडस्टँडला या आपण जागेवर उभे आहोत. समोर समुद्र आणि सीलिंग दिसतोय आपल्याला, सुंदर असा समुद्र. आणि ते खाली सोडत नाहीत कारण की पाऊस भरपूर होता 2 दिवस पूर्वी, त्याच्यामुळे ते खाली एंट्री नाही आहे.
वादळी पण आहेत असं हे नाही ना,
आता छान असा समुद्र सी लिंक बघतोय आपण.
एवढ्या दूर नाही आहेत.
आणि इथून आता वरती जाऊया, वरच्या बाजूला इकडे एक मंदिर आहे. टोटल 3 मंदिर आहेत, ती आता बघूया आपण. 3 मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे, कडेश्वर मातेचं देवीचं मंदिर आहे. या बाजूला शंकराचं मंदिर आहे आणि साईबाबांचं मंदिर आहे. हे शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूचं आहे ते साईबाबांचं मंदिर आहे. आणि हा परिसर छान असा सुट्टी म्हणजे एक दिवस फेरफटका इकडे होऊ शकतो जवळच्या जवळ.
हे बांधलं म्हणून बरं केलं.
आता आम्ही तिथनं बाहेर निघून आता आपण जातोय दुसरीकडे जेवणासाठी, पेटपूजा करायला. आपण समुद्रकिनारा बघतोय. याच पुढे मागच्या बाजूला शाहरुख खानचं घर होतं, पुढे सलमान खानचं असणार आहे.
एक काम करा, थांबव.
तर ते दाखवत नाही कारण की ते तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल यूट्यूबला, न्यूजवर. तुम्ही समुद्र बघा, मस्त सुंदर असा. निघू शकतो घराच्या बाहेर, फिरू शकतो. तर तुम्ही पण या फॅमिलीसोबत फेरफटका मारा. असा हा व्हिडिओ छोटासा, बांद्रा कार्टर रोड. आणि आता आपण इथून जातोय थेट, आता आपण जाऊया पेटपूजा करायला. हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे कारण की जवळच्या जवळच्या जवळ आपण या ठिकाणी येऊ शकतो. एक बाईकवरती एक राईड पण घेता येईल आणि फॅमिलीला तर फॅमिलीला पण घेऊन इथे फिरता येईल. मस्त समुद्र किनारा जवळ गार्डन आहे, चालू शकता, खेळू शकता, मजा करता येईल. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.